देवठाण प्राथमिक शाळेत विविध कार्यक्रमांचं आयोजन. महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे, डॉक्टर संभाजी नागरे. देवठाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शाळेच्या वतीनं महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये हळदी कुंकू समारंभ, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पाककृती स्पर्धा संपन्न झाल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवठाण गावच्या सरपंच सौ विजयाताई सहानी या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्र प्रमुख श्रीमती स्वाती अडाणे या होत्या. शाळेची प्राथमिक शिक्षिका श्रीमती रेखा कांबळे व श्रीमती प्राजक्ता मोटे यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय गायकवाड यांनी तर धनराज वाकचौरे यांनी सूत्रसंचालन केलं. प्राथमिक शाळेच्या वतीनं उपस्थित महिलांचा सत्कार शाळेच्या शिक्षिका अश्विनी पवार व मंगला घोलप आदींनी शाल, श्रीफळ व गुच्छ देऊन केला. याप्रसंगी पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी अनिल गायकवाड, केंद्रप्रमुख श्रीमती स्वाती अडाणे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संभाजी नागरे, सरपंच सौ विजयाताई सहाणे, मुख्याध्यापक संजय गायकवाड सर, कामगार पोलीस पाटील राधाकिसन जोरवर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नितीन कथले, अंगणवाडी सेविका श्रीमती पद्मा सहाणे, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष प्रवीण सहाणे, शिक्षण तज्ज्ञ सचिन बोडके व संगणक चालक रोहित बोडके आदी उपस्थित होते. शेवटी शिक्षक विलास शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले.
तर दिले पालकाची भाकर, वाटाणाची आणि कुरडभाकर हा ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर आणि चपाती आणि पापड.
हां,
हा वेगळा आहे.
नाव सांगा भाभी, भाभी नाव सांगा.
आणि अ, ज्वारीच्या पिठाचं मोमोज बनवले. हा हा तांदळाचं पीठ जेवढं आहे ना त्याच्या अर्ध्या प्रमाणात ज्वारीचं पीठ टाकायचं आणि गरम पाण्यात त्याची भिशी घ्यायची. मग त्याचे छोटे छोटे गोळे बनवून त्यात त्याच्या आतमध्ये
व्हिडिओ घेतोय.
त्याच्या आतमध्ये अ, शिमला मिर्च, कोबी, कांदा, गाजर जे आपल्या मुलांना
हा सरपंच ताई पुढे या ना, पुढे या ना सरपंच ताई पुढे या.
भरून आणि दहा मिनिटातच तयार होते. कमी वेळात उकडायचं, कढईत पाणी ठेवून त्यात अ, चाळण ठेवायची आणि त्याच्यावर दहा मिनिटात.
विलास भाऊ दोन मिनिटं. अध्यक्ष गेले.
हे ट्राय करा ना ढोकळा नागली.
छान.
शिमला मिर्च, कोबी त्याला नीट वाफवून घेतला आधी, कच्चं राहणार नाही म्हणून. म्हणजे दामे शिमला मिर्च, कोबी, कांदा, गाजर.
केंद्र प्रमुख इकडे पहा,
तांदळाचं आणि ज्वारीचं पण टाकून अर्धी वाटी तांदळाचं
केंद्र प्रमुख इकडे पहा.
घ्या ना. ही टोमॅटोची, टोमॅटोला उकडून.
आभार मानते. त्यानंतर आदरणीय केंद्र प्रमुख मॅडम आडणी मॅडम याही आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या. त्यानंतर आमच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय कथले भाऊ हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे.
वहिनी या इकडून. हो मा मॅडम चल ना पुढं घ्या, लावून घ्या ना यांना द्या. हो इकडे पहा कांबळे मॅडम, तिकडे पहा, ते फोटो काढतात ताई. हो इकडे समोर. उद्देशिका कोणाला राहिली नाही ना, म्हणजे द्या बरं भाऊ. इकडे कोणी राहिले का? दिले ना? हां हां भाभी घ्या. पवार मॅडम घ्या पुढे. हां सगळ्या महिलांचा घेऊया. हां आले. व्हिडिओज घेतोय मी, त्यांना व्हिडिओ पाठवायचे आपल्याला चॅनलला.
बसा भाभी, त्यांना द्या, खाली बसा. त्यांना हे नाही दिली का उद्देशिका भाभींना? आपल्याला दोन नंबर का दोनच पार्टिसिपेट आहे, दोन नंबर काढून द्या आम्हाला, एक दोन पाककृतीचा सगळ्यांना. बर.
मी श्रीमती रेखा रामचंद्र कांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवठाण येथे सध्या कार्यरत आहे. आज आमच्या शाळेमध्ये त्रिदलयुक्त असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ते म्हणजे सखी सावित्री समिती, त्याचप्रमाणे हळ हळदी कुंकू समारंभ आणि पाककृती स्पर्धा. तर हे तिन्ही कार्यक्रम ठेवण्याच्या पाठीमागं उद्देश का एकाच दिवशी आम्ही या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. त्यामुळं काय होईल, पालकांचं वेळ वाचल आणि आमच्या आमच्याही शाळेमधला विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या अध्यापनाचा वेळ वाचेल. तर पहिला कार्यक्रम म्हणजे सखी सावित्री मंच. या सखी सावित्री मंच समितीमधील जे द आम्ही डॉक्टरांना आमंत्रित केलेले आहे, ते दोन्ही डॉक्टर या ठिकाणी अन्न आणि आरोग्य याविषयी पालकांना मार्गदर्शन करणार आहे. त्याचप्रमाणे हळदी कुंक हळदी कुंकू ठेवण्याचा उद्देश असा की हळदी कुंकू कार्यक्रमामधून पालकांशी आम्हाला सुसंवाद साधता येईल. त्याचप्रमाणे त्यांना हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये जो वाण दिला जाईल त्या वा तो वाण म्हणजे संविधाना छोट्या स्वरूपात संविधानात संविधानाची छोटीशी असं प्रत आम्ही या ठिकाणी पालकांना देण्यात येणार आहे. आणि ते घर घर संविधान ही संक ही कन्सेप्ट ही संकल्पना खऱ्या अर्थाने शासनाची त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. आणि दुसरं म्हणजे पाककृती स्पर्धा. तर पाककृती स्पर्धामधून शासनाचा जो उद्देश आहे का कुपोषित बालकांना पोषित करायचं आहे, तर त्या ठिकाणी चांगल्या अशा तृणधान्यांपासून पाक पाक पाककला कशी निर्मिती होईल या ठिकाणी सुगरणीचा कस लागणार आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक प्रत्येक महिलेला या ठिकाणी सुवर्ण संधी मिळणार आहे आपल्या पाककला सादरीकरणाची. अशा प्रकारे त्रिदलयुक्त असा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि यासाठी मला माझ्या शाळेतील सर्व शिक्षकांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे केंद्राचे आडा श्रीमती आडाणे मॅडम यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे बिटाचे विस्तार अधिकारी यांनीही या ठिकाणी अनमोल सहकार्य केलेले आहे. धन्यवाद.
देवठाणहून वृत्तसंकलन शिवाजी पाटोळे.